हॅलो, मी Sunita, cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करत आहे. चला, लवकरच आता सणासुदीचे दिवस चालू होणार आहे. त्यावेळेस खूप सारे गोड गोड पदार्थ करावयाचे असतात, जसे की लाडू आहे, बर्फी आहे, अनेक पदार्थ ह्यांच्यासाठी ही तगार आपल्याला लागणार आहे. चला तर मग पांढरी शुभ्र सोप्या पद्धतीने तगार कशी बनवायची आहे ते बघूया. तगार झाल्यानंतर ती थंड करून आपल्याला ती एका डब्यात भरून ती दोन ते तीन महिने टिकते. चला तर मग इथे आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तीन वाट्या साखर घेणार आहे व त्याला बघा, तर तीन वाट्या साखर घेतल्यानंतर त्यामध्ये मी तीन वाटी ह्याप्रमाणे एक वाटी मी पाणी घेणार आहे. बघा, आता याच्यामध्ये मी एक वाटी पाणी घेणार आहे व आपल्याला मीडियम गॅसवर ही साखर विरघळून घ्यायची आहे. खूप गोड रेसिपींसाठी ही तगार उपयुक्त ठरते व पदार्थ देखील चविष्ट होतात. गॅस मीडियमच ठेवायचा आहे व साखर कंटिन्यू आपल्याला हलवत राहायची आहे, नाहीतर साखर खाली राहून ती कॅरेमल होत राहील व आपल्या तगारचा रंग देखील बदलत राहील. ही एक टीप तुम्ही लक्षात ठेवा. साखर विरघळली आहे, बघू शकता तुम्ही, साखर छान अशी विरघळत आहे. आता कंटिन्यूस आपल्याला ही साखर छान अशी ढवळत राहायची आहे. बघा, आता साखर आपली ही विरघळलेली आहे, छान अशी विरघळून घ्यायची आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर आपल्याला साखरेला एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे. बघा, आपल्या साखरेला एकदम छान अशी उकळी आलेली आहे. आता हा पाक असाच हलवत राहिला तर सात ते आठ मिनिटं मला लागलेले आहे. इथे माझी साखर थोडीशी अशी गढूळ स्वरूपाची आहे, त्याच्यामुळे मी आता इथे साखरेची मळी काढून घेत आहे. तर साखरेची मळी काढताना आपल्याला बघा, इथे मी एक चमचा फक्त दूध घालून घेणार आहे. बघा, एक चमचा असं दूध आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. दूध टाकता क्षणीच आपली ही साखरेची मळी आपल्याला वर आलेली दिसेल. बघा, आता व्यवस्थित दूध टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. बघा, आता इथे आपली छान अशी आणि मळी जी आलेली आहे ती एका साईडला अशी करून घ्यायची आहे. बघा, एका साईडला अशी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एका चमच्याच्या साहाय्याने ही जी वेगळी करून घेतलेली जी मळी आहे, जी गोळा केलेली, ती आपल्याला एका चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायची आहे. बघा, आता ही एका चमच्याने मी आता सगळीची सगळी मळी ही मी काढून घेणार आहे. ती मळी काढून घेतल्यानंतर आपली साखर बघा एकदम स्वच्छ दिसेल. मात्र ही क्रिया जर तुमची जर साखर स्वच्छ असेल तर तुम्ही ही क्रिया केली नाही तरी चालणार आहे. माझी साखर जरा गढूळ होती, त्याच्यामुळे मी ही अशा प्रकारे ही साखरेची मळी काढून घेतलेली आहे. बघा, आपली साखर किती छान आणि नितळ एकदम स्वच्छ झालेली आहे.
आणि आता त्याला बॉईल सुद्धा आलेला आहे. बघा आता हे व्यवस्थित आपल्याला हलवत राहायचं आहे. आता आपण बघून एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे व ह्या पाण्यामध्ये आपल्याला थोडासा असा पाक टाकून बघायचा आहे. त्याचा गोळा तयार होतोय का बघायचा आहे. जर नाही झालं तर पुन्हा आपल्याला एक दोन मिनिटं पुन्हा आपल्याला असंच हलवत राहायचं आहे मीडियम गॅसवर. बघा एकदम छान कलर पण खूप सुंदर आलेला आहे. बघा एकदम पांढरा स्वच्छ असा. आता पुन्हा आपल्याला चेक करायचं. बघा तुम्ही आता दोन बोटांमध्ये धरून बघत आहे तर आपली छान अशी मस्त एक तार येत आहे. आता इथे आपला पाक तयार झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. असं तूप घालून घेतल्यानंतर आपली जी तगार आहे ती एकदम पांढरी स्वच्छ आणि त्याला एक एकदम चकाकी पण येते आणि आपली जी तगार आहे ती मोकळी होते, एकदम छान मोकळी मोकळी होते. तर अशा प्रकारे मी इथे दोन चमचे तूप घालून घेत आहे व छान आपल्याला असं मस्तपैकी ढवळत राहायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला दोन तीन मिनिटं असंच आपल्याला अगदी आपल्या साखरेला फेस येईपर्यंत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. बघा तुपामुळे एकदम छान अशी चकाकी पण आलेली आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. हे व्यवस्थित आपल्याला मिनिटभर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता छान आपल्या साखरेला असं फेस आलेला आहे. बघा आता हा असा फेस आल्यानंतर दोन ते तीन मिनिटं आपल्याला व्यवस्थित असं हलवत राहायचं आहे. बघा किती छान मस्त असा फेस आलेला आहे. आपली ही ओळख आहे की आता आपली तगार तयार होणार आहे. तर कंटिन्युअसली आपल्याला हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित सगळ्या साईडने आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला इतका फेस आल्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे व आपल्याला हे पॅन खाली उतरवून घ्यायचं आहे. तर इथे मी पॅन खाली उतरवून घेत आहे. खाली उतरवल्यानंतर मात्र आपल्याला कंटिन्युअसली आपल्याला हे सारखं हलवत राहायचं आहे, एकदम छान. नाही तर मग जर सोडून जर दिलं तर मग आपली ही साखर तिथल्या तिथेच जमा होईल. आपल्याला तसं नकोय, म्हणून कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे. बघा आता हात माझा पण जड पडत आलेला आहे, म्हणजे आपली तगार होत आलेली आहे. बघा साखरेचा कलर देखील बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. एकदम छान अशी घट्ट घट्ट होत आलेली आहे आणि मला थोडी ताकद पण लावावी लागत आहे, पण आपली तगार मात्र एकदम सुंदर आणि एकदम पांढरी स्वच्छ होणार आहे. बघा आता इथपर्यंत झालेलं आहे. आता मी जरा चमचा बदलून घेतलेला आहे, कारण आता एकदमच जड हात पडत आहे, त्याच्यामुळे बघा आपली एकदम पांढरी शुभ्र अशी तगार तयार होत आहे. आता ही तयार होत आहे तोपर्यंत माझा जर व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. बघा आपली तगार झाली आहे. यापासून तुम्ही लाडू करू शकता, पेढे तयार करू शकता व आधी देखील ही तगार तुम्ही करू शकता. दोन तीन महिने आधी देखील ही तयार करू शकता. तयार करून मस्त थंड करून एकदम छान अशी हवाबंद डब्यामध्ये, एअरटाईट डब्यामध्ये तुम्ही भरू शकता व ज्यावेळेस तुम्हाला लागेल त्यावेळेस तुम्ही ही वापरू शकता. बघा छान मस्त दोन ते तीन महिने, चार महिने देखील टिकते. आणि ह्या अशा तगारमुळे आपल्या पेढ्यांना म्हणा किंवा लाडूला म्हणा एकदम रवाळ स्ट्रक्चर येते, एकदम सुंदर. बघा किती छान अशी मोकळी मोकळी झालेली आहे, एक पण गाठ झालेली नाही. इन केस जर तुमची जर थोड्याशा गाठी पडलेल्या असेल, गुठळ्या पडलेल्या असेल तर तुम्ही ही मिक्सरवर देखील ग्राइंड करू शकता. पण इथे आता मला तशी गरज पडत नाही आणि चाळून घ्यायची आहे, पण इथे मला तशी गरज पडलेली नाही. बघा किती स्वच्छ आणि सुंदर पांढरे शुभ्र आणि मोकळी झालेली आहे. एकदम पिठी साखरपेक्षा ही तगार केव्हाही चांगली आहे. बघा एकदा नक्की करून बघा, मला कमेंट करा. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मी तुमच्या कमेंटला नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. किती सुंदर तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एकदम छान आणि मोकळी मोकळी झालेली आहे. आता तुम्ही ही लाडूसाठी, पेढ्यांसाठी व नेहमी मिठाईसाठी तुम्ही ही वापरू शकता. चला तर मग वेळ न घालवता लगेच घ्या बनवायला आणि करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग बघा आता मी एका डब्यामध्ये भरून ठेवते आहे. नक्की करून बघा आणि मला कळवा. चला तर मग धन्यवाद.